छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य प्रेक्षकांसाठी विनामूल्य. हायलँड पार्क मैदानावर 22, 23 आणि 24 मार्च रोजी होणार सादरीकरण. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली व अलौकिक वारशाची माहिती, त्यांचे कार्य, नीती, चरित्र, विचार व कार्यकुशलतेची जनसामान्यांना, विशेष करून विद्यार्थ्यांना, तरुण पिढीला मार्गदर्शक ठरावी, या उद्देशाने विविध उपक्रमांचे आयोजन शासन, सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत आहे. या उपक्रमाचा महत्त्वपूर्ण भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य या कार्यक्रमाचे सलग 3 दिवस विनामूल्य सादरीकरण होणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये दिनांक 22 मार्च ते 24 मार्च 2024 या 3 दिवसांच्या कालावधीत रोज सायंकाळी 6:30 ते 9:30 या वेळेत हायलँड मैदान, ढोकाळी, माजिवडा, ठाणे पश्चिम या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. आतापर्यंत हा प्रयोग राज्यात 20 जिल्ह्यांमधील हजारो नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या महानाट्याचा आनंद अनुभवला आहे. तरी ठाणे जिल्ह्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, नागरिकांसाठी विनामूल्य असलेल्या या महानाट्य कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आमदार संजय केळकर यांनी जाणता राजा महानाट्य जिथे होणार आहे त्या ठिकाणची पाहणी केली. त्यावेळी सोबत भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, परिवहन सदस्य विकास पाटील, हेमंत म्हात्रे, रमाकांत मढवी, जितेंद्र मढवी उपस्थित होते.
या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि हे तसं मैदान जे आहे ते ऐतिहासिक मैदान आहे. आदरणीय नरेंद्र मोदीजींची सुद्धा यशस्वी सभा या हायलँड पार्कला झाली होती. जाणता राजाचा प्रयोग महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रभर निरनिराळ्या जिल्ह्यामध्ये दिले, तर त्याच्याच अनुषंगाने ठाण्यामध्ये देखील जाणता राजाचा प्रयोग 22, 23, 24 ही फार मोठी ठाणेकरांना मेजवानी आहे. एक प्रेरणादायी अशा प्रकारचं या ठिकाणी महानाट्य सादरीकरण आहे. आणि जाणता राजा हे केवळ देशाला नाही तर जगाला आता माहिती आहे की जाणता राजा हे फार मोठं महानाट्य आहे की ज्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य हे सगळं या ठिकाणी जिवंत साकारलं जातं. आणि आज या दृष्टीने या हायलँडच्या मैदानामध्ये हा महानाट्य 22 तारखेपासून 3 दिवस सुरू होणार आहे. मी ठाणेकरांना पण आवाहन करेन की अशा प्रकारचं या महानाट्याला आपण जरूर हजेरी लावा. शासनाच्या माध्यमातून आहे आणि शासनाने गेल्या एक महिन्यापासून निरनिराळ्या ठिकाणी जाणता राजाचे प्रयोग जे आहेत ते निरनिराळ्या ठिकाणी केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं हे 350वं वर्ष आहे.
शेवटी आमचं दैवत आहे, आमचा देव आहे आणि त्यांनी जो विचार दिला तो विचार पुढे नेण्याकरता निरनिराळ्या दुर्ग संवर्धनापासून ते अशा महानाट्याच्या प्रयोगापर्यंत हे शासनाच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतोय. मी आवाहन करेन की अवश्य या जाणता राजाच्या प्रयोगाला आपण भेट द्या.